महामार्ग मंजुरीनंतर शेतकऱ्यांशी चर्चा केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांची भूमिका जाणून घेणार आहेत. महायुतीमधल्या नेत्यांनी ही माहिती दिली आहे.
कॅबिनेटमध्ये राज्याच्या हिताचे निर्णय घेतले जातात. त्या राज्याच्या कॅबिनेटमध्ये ज्यावेळेला हा अशा पद्धतीचा निर्णय होत असताना त्यातली तिथल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडणं हे आमचं काम होतं, ते आम्ही मांडलं आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने, सकारात्मक पद्धतीने आपण जाऊ. नाराजी नव्हे, आपल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडणं, आपली भूमिका मांडणं हे चुकीचं नाही, परंतु त्याच्यानंतर सुद्धा त्याच समन्वयानं मार्ग काढण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं, त्याचा उपयोग निश्चितपणे होईल.
मुख्यमंत्र्यांना त्यांनी एवढंच सांगितलं की आम्हाला पण आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय राज्यामध्ये, त्यावेळेस आमच्याही कोल्हापूरवासियांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घ्यावं, त्या गोष्टीच्या करता आम्हाला वेळ द्यावा असं त्यांनी तिथं सांगितलं. मुख्यमंत्री म्हणाले की ठीक आहे, आम्ही तिघंजणं तुम्हाला वेळ देऊ, तुमचं म्हणणं ऐकून घेऊ, जिथं लोकांचा विरोध असेल तिथं करायचं काही कारण नाही, त्याच्यामध्ये काही मार्ग देखील बदलण्याच्या बद्दलचा आपण प्रयत्न करू.
माननीय मंत्री महोदय मुश्रीफ साहेब, माननीय मंत्री महोदय आबिटकर साहेब, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटतील आणि त्यांचं जर काय प्रश्न त्या संदर्भातनं असेल तर ते मांडतील आणि नक्की त्यातनं सुद्धा चर्चेतनं समन्वयातनं कोणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीचा समन्वयातनं मार्ग यातनं काढला जाईल.